उत्तर प्रदेशमधील उन्नाव येथे दोन गटांमध्ये झालेल्या वादामध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. या हाणामारीत अनेक जण जखमी झाले आहेत. बावीस जानेवारी रोजी राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या दिवशी स्थानिक मंदिरामध्ये कार्यक्रम करण्यासाठी वर्गणी गोळा करताना हा वाद झाला. मरण पावलेल्या तरुणाचं नाव विनोद कश्यप असं आहे. विनोद त्याचा भाऊ आणि इतर काही लोकांसोबत बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या दिवशी आयोजित केल्या जाणाऱ्या कार्यक्रमासाठी वर्गणी गोळा करत होता. वर्गणी गोळा करताना जय श्रीरामच्या घोषणाही दिल्या जात होत्या. त्याचवेळी कथित दाव्याप्रमाणे दुसऱ्या समुदायाच्या लोकांनी या वर्गणी गोळा करणाऱ्यांवर हल्ला केल्याचं वृत्त इंडिया टुडेने दिलं आहे. उन्नावचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ शंकर मीणा यांनी इंडिया टुडेला दिलेल्या माहितीनुसार ही घटना चौदा जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता घडली. हे लोक वर्गणी मागत असताना त्या ठिकाणी दाखल झालेल्या टोळक्यातील काले खान नावाच्या व्यक्तीने वर्गणी मागणाऱ्यांकडून पैशांची मागणी केली. त्यांनी वर्गणी गोळा करणाऱ्यांवर दगड फेकले. या हल्ल्यात दोन जण गंभीर जखमी झाले. त्यापैकी विनोद नावाच्या व्यक्तीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला, असं मीना यांनी सांगितले.